आज आपण बनवणार आहोत पाया रेसिपी, जी की आपल्या शरीरासाठी खूपच पौष्टिक आहे. कंबरदुखी, सांधेदुखी, गुडघेदुखी म्हणजे कॅल्शियमच्या कमतरतेमुळे जर का आपल्या शरीरामध्ये काही तक्रारी उद्भवत असतील तर ना ही रेसिपी अगदीच बेस्ट आहे. आणि काही डॉक्टर देखील सजेस्ट करतात की तुम्ही हे Paya soup घ्या म्हणून. चला तर मग आपण ही रेसिपी पाहूयात. इथं ना मी बोकडाचे पाय घेतलेले आहेत पहा, जे की दुकानामधूनच ना स्वच्छ साफ करून त्याला भाजून पण देतात आमच्या इथं. घरी आणल्यानंतर काही त्याला भाजण्याची वगैरे गरज नाही आहे. आणि आपण जर का घरी बसूनच ऑर्डर केले तर हे पाय बरोबर करेक्ट दिलेले आहेत का नाहीत, कसे मोजायचे आपण, तर हे जे दोन पीस आहेत ना, म्हणजे त्याला मधून कट केलेलं असतं असं सरळ, आणि हे दोन असे पीस आपण जोडून घ्यायचे खालच्या नखांचे, म्हणजे तो एक पाय होतो. इथं माझ्या इथं डझनवरती देतात ना, मग ते घरी आणल्यानंतर समजत नाही ते किती आहेत ते, ते तसे मोजू शकतो आपण. त्यानंतर एका मोठ्या कुकरमध्ये मी हे सगळे पाय टाकलेले आहेत. त्यामध्ये थोडे खडे मसाले टाकूया, दालचिनी, चक्रीफूल, लवंग, शहाजिरा आणि एक मोठी वेलची टाकलेली आहे. त्यामध्ये एक चमचा अद आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि एक कांदा रफली चॉप करून टाकत आहे. कोथिंबीर टाकलेली आहे थोडीशी याच्यामध्ये आणि दोन तांबे मी यामध्ये पाणी टाकत आहे. पाणी ना इथंच तुम्ही भरपूर टाका, तुम्हाला जेवढं हवं तेवढं, म्हणजे आपल्या रश्श्याला ना चव खूप छान येते. आता याच्यामध्ये मी दीड चमचा हळद टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला फक्त जर का Paya सूपच बनवायचा आहे ना तर तुम्ही इथंच तेलाची किंवा तुपाची फोडणी करून त्यामध्ये हे सगळं टाकू शकता, थोडंसं परतवून घेऊन. पण मी नंतर पुढं याला तिखट बनवणार आहे, आणखीन एकदा फोडणी देणारच आहे, म्हणून तेल इथं टाकण्याचं अवॉइड करत आहे, कारण हे ऑलरेडी खूप स्टिकी असतं ना, त्याचं त्याचंच खूप तेल रिलीज होतं, म्हणून तेलाचा वापर थोडासा कमीच करा. आणि नंतर मी याचं झाकण बंद करून ना मोठा गॅस केला आणि मोठ्या गॅसवर ते कुकरनी हवा पकडली ना, शिट्टी व्हायला लागली ना, गॅस बारीक केला आणि बारीक गॅसवरती तीस ते पस्तीस मिनिटं मंद आचेवरती शिजू दिलेलं आहे. त्यानंतर त्याची त्याची मनाने स्टीम गेल्यानंतर मी याचं टोपण काढलेलं आहे. अगदी सॉफ्ट शिजलेले आहेत, तुम्ही पाहत आहात. हाडापासून पीस वेगळा होत आहे, म्हणजे अगदी छान शिजलेले आहेत. आता तुम्हाला इथं हवं असेल तर थोडंसं तुम्ही बाजूला काढून ठे घेऊ शकता, जर का सप्पक सूप हवं असेल तर. मी इथं मुलींसाठी थोडं काढत आहे. आणि इथं काढताना जेही काही खडे मसाले मोठे हाताला दिसतात ना, डोळ्यांना आपल्या दिसतात, हाताला लागतात, ते बाजूला काढून घेऊया आपण. आता इथं एका पातेल्यामध्ये ना मी उभा लांब चिरलेला कांदा टाकलेला आहे. आपण याला गोल्डन ब्राऊन करणार आहोत. कंटिन्युअसली आपण याला हलवत राहूया, अगदी मस्त असं गोल्डन ब्राऊन होतं. त्यानंतर आपण हा कांदा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याचा वापर ना आपण नंतर परत पुढे शेवटी करणार आहोत. आता राहिलेल्याच तेलामध्ये मी आणखीन थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा मी मिक्सरलाच असं फिरवून घेतलेला आहे, रफली चॉप केलेला आहे. खूप जास्त पेस्टही नाही आहे बनवलेली. आणि यालाही सतत फिरवत ना आपण याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे पूर्ण. आपण याच्यामध्ये कोणतंही खोबऱ्याचं वगैरे वाटण टाकत नाही आहेत खरं याच्यात, म्हणजे ते टाकण्याची ना गरज नाही आहे, फक्त एवढ्यामध्येच अगदी छान बनवून तयार होतं हे पाया.
आता यामध्ये मी अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि एक मिनिटासाठी परतवून घेते. तुम्हाला इथं तेल कमी वाटत असेल पण तुम्ही नंतर पुढं बघा, अगदी खूप जास्त तेलकट बनवून तयार होते आपली ही ग्रेव्ही, म्हणून सुरुवातीला ना कमीच तेल टाकायचं. त्यानंतर मी दोन चमचे काळं तिखट टाकलेलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट, हळद पावडर टाकलेली आहे आणि दीड चमचा ना धने पावडर टाकत आहे मी यामध्ये. आणि दोन चमचे ना आंबट जास्त नाही आहे ते दही मी याच्यामध्ये टाकत आहे. छान असं परतवून घेऊया हे एक ते दीड मिनिट मिनिटांसाठी ना हा मसाला पूर्ण आपण शिजवून घेऊया. इथं तुम्ही पाहत आहात दीड ते दोन मिनिट आपण परतल्यानंतर किती असं ऑइल सुटलेलं आहे पहा. आता यामध्ये ना आपण जे शिजवून घेतलेले पाया होते ते टाकूया. सुरुवातीला मी हे सगळे पीसेस याच्यामध्ये ॲड करत आहे. जेही हाताला असे म्हणजे मोठे मोठे मसाले दिसतात ना, वेलची वगैरे, तुम्ही इथंच काढून घ्या. इथं पातेलं थोडंसं छोटं पडलेलं होतं पण बरोबर होतं, तेच बरोबर झालं, अगदी काठोकाठ भरलं गेलं होतं माझ्याकडून हे. आता यामध्ये ना वरून आपण थोडीशी कोथिंबीर आणि मटण मसाला टाकलेला आहे मी इथं याच्यामध्ये. आणि आता आपण याला ना दहा ते पंधरा मिनिटं अगदी मंद गॅसवरती ना मस्त असं शिजू देऊया. म्हणजे पाया तर ऑलरेडी शिजलेले आहेतच आपले, पण पूर्ण त्या मसाल्यांमध्ये ना मिक्स होऊन अगदी छान फ्लेवर येतो त्याचा. आता मी पळी अशी आडवी ठेवलेली आहे आणि अर्धा ताट झाकून ठेवत आहे या पातेल्यावरती आणि अगदी मंद गॅसवरती दहा मिनिट आपण याला मस्त असं शिजवून घेऊया. तुम्ही पाहत आहात आपण तेल कमीच टाकलेलं होतं तरी देखील किती तेलाचा तवंग आलेला आहे वरती. हे पायांना खूप असे चिकट असतात, याची याचा रस्सासुद्धा ना असं थंड जर का झाला तर पूर्ण असं चिकट, आपण जेवण जरी केलं ना खूप असे आपले हात ना चिकट होतात, म्हणून सुरुवातीला तेल कमीच टाकायचं. आता जो आपण कांदा भाजून घेतलेला होता ना लांब लांब चिरलेला, तो याच्यावरती टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि आपण याला झाकून ठेवूया दहा मिनिटांसाठी. म्हणजे तो कांद्याचा ना पूर्ण फ्लेवर या रस्सामध्ये उतरतो ना, अगदी मस्त अशी भारी चव येते. तुम्ही जर का असं बनवत नसाल ना कधी तर एकदा नक्की अशी या पद्धतीने बनवून पहा. आता मी दहा मिनिटं तरी मंद म्हणजे असं झाकून ठेवलेलं होतं, अगदी छान कांद्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरलेला होता. तयार झालेले आहेत पहा आपले इथं पाया. तुम्ही भाकरीसोबत भातासोबत चुरून खाऊ शकता किंवा तुम्हाला फक्त सप्पकच हवा असेल ना तर तुम्ही तेलाची किंवा तुपाची फोडणी करून बनवा सुरुवातीलाच, ते देखील सप्पक पाया बनवून तयार होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि जर काही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. भेटूया मग पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.